ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज तुम्हाला मी एक महत्वाचं बोलणार आहे. हं? जी का आजकाल सर्वच लहान थोर मोठे सगळेच आले, त्याच्यामध्ये कुणी कुणाचं बंधन पाळत नाही, त्या देवाचं नाही, गुरुचं नाही, आई वडिलाचं नाही, कुणाचं नाही, याविषयी बोलणार आहे. पण त्यापूर्वी आज सोमवार, सोमवती अमावस्या विशेष म्हणजे आणि दीपावली आहे. हं? तर सर्वांना मी दीपावलीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. तुमची दिवाळी कशी दणदणीत आणि धडाकेबाज हो, तुम्ही सदैव आनंदी आणि उत्साही राहो, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि मी पुढील कार्यक्रम सुरू करतो. तर मंडळी, आपण आज बोलणार आहोत की काय की स्वच्छंदी, स्वच्छंद म्हणजे असे लोक झालेत, लोक म्हणण्यापेक्षा लहानापासून ते मोठ्यांपर्यंत काय की कुणाचंच कुणाला बंधन नाही राहिलं, बंधनच पाळायला तयार नाहीत. पण या बंधन न पाळण्यामुळे स्वतःचं नुकसान होतंय. कारण काय असतं, कुठंतरी नेम लागू असला पाहिजे, कुठंतरी एक बंधन असलं पाहिजे. मुलांना आईवडिलाचं बंधन असलं पाहिजे, हं? मुलींना तर आईचं बंधन असलंच पाहिजे. पण आईच आता काय सांगू तुम्हाला, आईच जर जीन्सची पॅन्टून ती बारके कपडे घालून फिरते तर मुलीला काय सांगायचं? हं? म्हणजे कारण आपण एक आदर्श जर राहिला तर समोरच्यावर त्याचा परिणाम होतो. आता आई जर वेगवेगळ्या प्रकारे आता ही करते तर मुलीला काय सांगायचं, मुलीला सांगितलं परिणाम तरी कसा होणार? हं? म्हणजे सर्व कसं असतं, आपण जसं राहतो तसं आपली पिढी करते. हं? आपणच बंधन कुठलं पाळत नाही, काय करत नाही. हं? बाप सिगारेट ओढतो आणि ओढतो आणि पोराला सांगतो, अरे मला येता येता दोन सिगारेट घेऊन ये रे. हं?
आणि उद्याच्याला पोरगं ओढायला की म्हणायचं मग काय, हं? हे शुगर कोण कसं आहे का अधिकार, आपल्याला सांगण्याचा अधिकार आहे का? नाही अधिकार. त्याच्यामुळं ही बंधनं ही कुणावरच कशाची राहिली नाही, कशाचीच. पण त्याच्यामुळं काय होतं, जी बंधनं पाळीत नाही ना त्याचं नुकसान आहे याच्यामध्ये. ही गोष्ट माझी पटणार नाही तुम्हाला, काही अडचण नाही, नाही पटली तरी चालेल, पण आम्ही बोंबलायचं काम करतो. हं? बंधनं जरूर असावी लागतात, कारण आपण वेगळ्या वाकड्या मार्गाने चाललो तर कुठंतरी आपल्याला बंधन असलं पाहिजे की बाबा रे, ही जी रेष आहे, पांढरी रेष आहे आपल्या जीवन मार्गावर अथवा कुठली बी, आपण म्हणतो ना रोडच्या कडेने एक मोटरसायकल चालणारी एक रेषा असते, थोडेसे वाहनं चालणारी एक दुसरी एक रेषा असते. हं? मोठ्या रोडवर तर तसं आहे. तर मग ती कशासाठी? आणि पायी चालणाऱ्याची एक वेगळी रेष असते. पायी चालणारा दुसऱ्या मोटरसायकलच्या रेषेमध्ये येऊ नये, अगर मोटरसायकलनं मोठ्या गाडीच्या रेषेमध्ये येऊ नये. हे का नेम काढले की अपघात होऊ नये, अपघात होऊ नये म्हणून हे नियम काढलेले आहेत. पण आपण मोटरसायकलमध्ये मोठ्या वाहनाच्या ह्याच्यामध्ये घुसतो आणि धडके मारून घेतो आणि मरून जातो. तसंच आहे जीवनामध्ये सुद्धा बंधनं असणं गरजेचं असतं. आईवडिलाचं बंधन मुलावर असावं, कारण मुलांचा वाकडा पाऊल वाईट मार्गाने जाऊ नये, कुठेतरी त्यांना भीती असली पाहिजे. पण ती भीती राहिली नाही. जे वातावरण चाललंय ना, कुणी कुणाची भीती दहशत कुणी पाळत नाही, कुणाचीच कुणाला नाही. त्याच्यामुळं स्वतःचं नुकसान आहे, खूप नुकसान आहे याच्यामध्ये. बंधन नसलं तर स्वच्छंदी माणूस वागतो आणि स्वच्छंदी वागल्यानंतर त्याला विनाश व्हायला काहीच वेळ लागत नाही. हं? मी एवढं का बोलतो, माझ्याकडे ज्या वेळेस लोक समस्या घेऊन येतात, आता तुम्ही म्हणता ना आम्ही समस्या सांगायचं महाराजाला अवघड आहे, महाराज पटकन काहीतरी सांगून टाकतात, पण तसं नाही. मी कुणाचं काही नाव वगैरे काही उल्लेख करत नाही, फक्त मी सांगत राहतो, कारण कुणीतरी त्याच्यापासून शिकावं. हं? खूप जण कुणाची तक्रार करून येतात, घेतात. हं? आज बायको नवऱ्याचं ऐकत नाही, अजिबात नाही. आज अलीकडल्या काळात तर फारच बेकार झाले. चाळीस पन्नास वर्षापूर्वीच्या चा काळ थोडा वेगळा होता, मधला काळ थोडासा वेगळा, आता तर इतकं मोकार झालंय की नवरा ही म्हणजे काय खेळणंच झालंय, एक सहज कोलून देतात. आजकालच्या पूर्वी तर त्याला अरे बापरे काही सांगायसारखं नाही. हं? अहो पूर्वी बायको अगोदर उठायची, स्नान वगैरे करायची, हं? आणि नवऱ्याला समजा उठवायला द्यायची, चहा झालाय हो तयार, दात घासून घ्या हो, आंघोळ करा हो, पाणी तापवलंय हो, असं म्हणायचं. हिची माय तर आता हीच उठती दहा अकरा वाजता, नवरा न काय करून दे. हं?
नाही तसं तुम्हाला वाटेल की ही बायाबद्दल बोलतोय असं नाहीये, पण हे कुठंतरी आपलं संस्कार, आपले गोष्टी याचं बंधन की नगरे बाबा आपण सूर्योदयापूर्वी उठणं गरजेचं आहे. ही सूर्योदयानंतर उठणं ही दारिद्र्याचं लक्षण आहे. हे देवाचं सुद्धा बंधन नाही यांना, आणि नुसतंच पाया पडत एवढ्याली काय करतात. अरे देवाचं सुद्धा बंधन पाळायला पाहिजे, भीती पाळायला पाहिजे, कुणाची भीती पाळायला पाहिजे, विनाकारण पाळू नका, पण आपल्या गरजेसाठी, आपल्या प्रगतीसाठी भीती ही असलीच पाहिजे. भीती असल्याशिवाय माणूस लाईनवर चलत नाही. आजकाल मुलांना सुद्धा शिक्षकांची भीती अजिबात राहिलेली नाही. थोडं काही शिक्षक थोडंसं जर रागावून जरी बोलला तर घरी तक्रार आहे, लगेच पालक उद्याच्याला येतो, माझ्या पोराला का बोललात असं. अरे कुणी कुणाला बोलायचं राहिलंच नाही. पण ह्याच्यामुळे नुकसान कुणाची होती? आपली होती, आपली आपली हं? आपली होती नुकसान, लोकांची नाही. आपल्याला कुठलंच बंधन नाही. आज समजा मुली झालं, मुलांना नियंत्रण नाही, मुलींना नियंत्रण नाही, मुलांना नियंत्रण नाही. पोरग किती वाजता बाहेर फिरतो, दहा अकरा वाजले बारा वाजले तरी बी काय नाही मित्राकडे असेल, काय गटूड आहे का मित्राकडे दहा दहा बारा वाजता वाजता, मै पोरगी बी मैत्रिणीकडे गेली. की पद्धत आहे का? नाही, तुम्हाला आवडते त्याच्याबद्दल मला कुठं काय बोलायचंय, पण ही पद्धत आपल्याला घातक ठरते. याचं काय, उद्याच्याला काही प्रॉब्लेम झाला तर काही नाही, त्याचा बी काही वाटत नाही आपल्याला, काही वाटत नाही. आता हे आपल्या हातानं संकट ओढून घेतात, आपण आपल्या हातानं संकट ओढून घेतात आणि पुन्हा बोंबलत बसता, असं झालं. अरे कुठंतरी नियंत्रण, स्वतःचं मनाचं तरी नियंत्रण ठेवा हो. हम्म एक गाणं आहे बघा, मी कशाला आरशात पाहू ग मी माझ्या रूपाची राणी ग. तर मला एक गाणं सुचतं असल्या वेळी, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या मनाची राणी ग, मीच माझ्या मनाचा राजा ग, आ मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची <laughs> रूपाची नाही बरं का, मी एक मनानं आता मला सुचलं चलत चलत. तर असो ते गाण्याचं, पण ही स्वच्छंद स्वतःच्या मनानं कसं बी वागायलात ना, हे तुमच्यासाठी घातक आहे हो. आजकाल मुलं सुद्धा काय होईल अहो, पंधरा सोळा वर्षाची मुलं दारू पितात हो, दारू. आमच्या गावामध्ये सुद्धा हो, कित्येक तरुण मुलं, वीस वर्षाच्या आतली मुलं आत्महत्या करायला, कुठं काही करायला, कुठं दारूच्या नशेमध्ये काय करून गेले, म्हणजे त्यांना बंधनच नाही, कुण्या समाजाची भीती नाही, कुठल्या मोठ्या माणसाची भीती नाही राहिली.
अहो सर्रास आमच्या लहानपणी, मी तर आता माझं सध्या आत्मकथन चाललंय, त्याच्यामध्ये खूप काही अशा गोष्टी आहेत. अहो साधी जरी समजा मोठ्या माणसासमोर असं काही समजा बोलणं तर लांबच, उलटं सुलटं बोलणं तर तर ही तंबाखू खाणं, कुठं काही खाणं बिणं. आज मोठ्या माणसून एक त्या नालायकाला मोठ्या माणसाला कळत नाही, त्याला मागवतो बारक्या पोराला सुद्धा मागतो, दहा पंधरा वर्षाच्या पोराला म्हणतो अरे गुटखा आपलं दिनरा पुडी फिडी चार ना मला. मग पोरग देतं, पण पुन्हा काय पोरग भेट नाही, त्याच्यात पुढे तोंडापुढे फुरकन वरतात, नाहीतर असं हलवीत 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 टाकीतो. काय आहे का बंधन? एक लक्षात घ्या मोठ्या माणसानं, तुम्हाला सांगतो, जर तुमचं मुलगा अथवा मुलगी जर चांगल्या मार्गाने लावायची असेल तर इतराच्या मुलांना असे कामं सांगू नका. तुम्ही इतरांच्या मुलाला दारू पाजायला उत्तेजन देता, गुटखा खायला उत्तेजन देता, मग आपल्या बी मुलाला कोणीतरी देईन ना. हा, आपल्या मुलांना चांगलं राहावं असं जर वाटत असेल तर इतरच्या मुलाला अशा काही गोष्टी सांगू नका, करू नका. हे सर्व गोष्टी आपल्या हातात आहेत या. पण बंधन कुणाला राहिलं नाही, हीच मूळ मुद्दा आहे. सून सासूला भेट नाही. पहिली सुनाला म्हणजे सासूचं कसं एकदम दहशत असायची. सासू जेवल्याशिवाय आपल्याला जेवण्याचा अधिकार नाही. हिची माय सासूला तशीच ठेवी ती आणि ही गिळीत बसती ना. नाही, बऱ्याचशा तो येत ना. तुम्ही सुद्धा विचार करा, तुम्हाला सुद्धा या गोष्टी माहित आहेत, मीच सांगावं असं काही नाही. पण तुम्ही कुठंतरी बंधन पाळावं, कुणाचंही पाळा, तुमचं तुम्ही. देवाचं बंधन नाही, गुरुचं बंधन नाही, काय नाही, मोकार चाललेला कार्यक्रम आहे मोकार. पण त्याच्यामध्ये आपली अधोगती लक्षात घ्या. कुठंतरी एक चौकट असली पाहिजे, नेम असले पाहिजे, आपल्या मनाचे तरी नेम असले पाहिजे. आपल्या मनाचे, आपल्या समजा वडीलधारी मंडळीचे नेम आपण अगर त्यांचे नेम जर पाळलात तर आपण चांगल्या मार्गाने जाऊ शकतो, आपली प्रगती होते, आपल्याला यश येतं. आता समजा तुम्ही एखाद्या माणसाला उलटं सुलटं बोलता, मुलं असतील अगर बोलला तर त्या जी समोरच्या वडीलधारी मंडळीच्या मनामध्ये जी तुमच्याबद्दल जी भावना आहे, खराब भावना तयार होती आणि खराब भावनाच तुम्हाला ती घातक ठरते, तुम्हाला एक अपयश आणते. आजकाल मोठ्या माणसाला समजा मुलं अथवा काही खाली कुणाचे कुणाला मान पाळायचं नाही, मग ती वडील वडील जे झाली माणसं असतात ना, वडीलधारी मोठे, त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी एक वाईट हे होतं आणि ती वाईट मनामध्ये आल्यानंतर तुमची अधोगती होती.
खूप महिला झालं, मुलं झाले, मोठी माणसं झालं, कुणी कुणाचं नवऱ्याचं नियंत्रण बायकोवर नाही, बायकोचं नियंत्रण कुणावर नाही, मुलावर नाही, कुणी कुणाचं नियंत्रणाखाली राहायचं नकोच म्हणतात. कुणी कुणाचं नियंत्रण ठेवत नाही आणि नियंत्रण न ठेवणे हीच आपल्याला अधोगतीचे मार्ग आहे. कुणाचं तरी नियंत्रण असलं पाहिजे मनाचं. ठीक आहे बाबा, तुम्हाला मोठे माणसं, तुम्ही स्वतःच्या मनाचं जरी नियंत्रण ठेवलं ना तर तुम्हाला इतरांचं ऑटोमॅटिक बसतं. आपल्या स्वतःला कळत नाही का ही वाईट आहे, ही चांगलं आहे, काय आहे? मग चांगलं ही कळत नाही म्हणून तर मोठ्यांचं जे अनुभवी माणसांचं नियंत्रण असणं गरजेचं आहे तुमच्यावर. हं? हे का की आपल्याला कळत नाही ना तर मोठी माणसं सांगतेत काय, वडीलधारी मंडळी सांगते काय, हे ऐकण्यासाठी ना. मग तुम्हाला स्वतःचं नियंत्रण करता येत नाही, दुसऱ्याचं जमत नाही, मग यातच तुमची अधोगती. आता मी खूप बोलायला आहे, पण आज काही आपल्याकडे आज सोमवती अमावस्या आहे, आज सोमवारचा कार्यक्रम असतो आपल्याकडे, आणि दिवाळी पण आहे, त्याच्यामुळे आज मंदिरामध्ये जरा कार्यक्रम आहे, अन्नदान आहे, महाप्रसाद वगैरे अशा कार्यक्रम असतो आणि त्या कार्यक्रमात माझ्या मागे गडबड आहे आज, म्हणून मी तुम्हाला आता समजा बोलत नाही जास्त, नाहीतर ह्याच्यावर खूप मला बोलायचंय, मुद्दाम बोलायचं, तुम्ही ऐकणार नाहीत हे बी माहिती आहे मला, परंतु बोलणं बी गरजेचं आहे. कुठं तर शंभर लोकांनी माझं हे ऐकलं, म्हणजे व्हिडिओ पाहिला, ऐकलं, तर त्यातला एक जरी लोकांनी त्याचा अनुभव घेतला, अगर एक जरी सुधारला ना तर मला समाधान आहे. याच्यासाठी मी व्हिडिओ बनवतो, व्हिडिओ टाकतो अथवा मी व्हिडिओवरद्वारे तुम्हाला मार्गदर्शन करत असतो. हं? कुठंतरी एकानं तरी त्याचा अनुभव घ्यावा आणि त्याच्यामध्ये काहीतरी बदल करावा, यासाठी माझा हा छोटासा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नासाठी तुम्ही माझ्या प्रयत्नाला यश आणण्यासाठी कारणीभूत आहात. मग तुम्ही जर ऐकलं तर माझ्या कार्यक्रमाला यश आलं असं समजतो. आणि हा आजचा सोमवार निमित्तचा कार्यक्रम आहे तो इथेच थांबवतो आणि परत भेटणारच आहे पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी.